कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात चंद्रगुरू परस्पर शुभ प्रभावात असल्यामुळे कर्क राशीच्या जातकांसाठी भावनिक स्थिरता आणि मार्गदर्शन मिळणार आहे. राशीस्वामी चंद्राची गती जलद असल्याने मन थोडेसे संवेदनशील राहील, पण शनीची शिस्तप्रिय दृष्टी निर्णय अधिक परिपक्व बनवेल. हा आठवडा घर, कुटुंब व अंतर्मनाशी निगडित विषयांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. नोकरीत स्थिरता आणि जबाबदारी वाढण्याची शक्यता असून वरिष्ठांकडून विश्वास मिळेल, पण कामाचा ताण वाढू शकतो. सरकारी प्रशासन, शिक्षण, आरोग्य क्षेत्रातील जातकांसाठी हा कालावधी चांगला असून भावनिक प्रतिक्रिया टाळून व्यावसायिक निर्णय घ्या. शांतपणे काम केल्यास प्रगती निश्चित करू शकाल. व्यावसायिकांना जुने ग्राहक किंवा नवीन ओळखी पुन्हा जोडल्या जाऊ शकतात. घरगुती उद्योग, अन्नपदार्थ, डेअरी, रिअल इस्टेटशी संबंधित व्यावसायिकांना या आठवड्यात विशेष लाभ होतील. नवीन गुंतवणूक करताना अनुभवी व्यक्तींचा सल्ला जरूर घ्या. भागीदारीत भावना आड येऊ देऊ नका. विद्यार्थ्यांना या आठवड्यामध्ये अभ्यासात एकाग्रता वाढणार असून मूड स्विंग्स येऊ शकतात, त्याचा योग्य तो विचार करा. कला, इतिहास, मानसशास्त्र, वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरता हा अनुकूल काळ असून अभ्यासासोबत भावनिक विश्रांती देखील आवश्यक आहे. घरच्या पाठिंब्यामुळे आत्मविश्वास वाढणार असून वैवाहिक जीवन व प्रेमसंबंधामध्ये असलेल्या कर्क राशीच्या जातकांना भावनिक जवळीक वाढणार आहे. जोडीदाराकडून समजून घेण्याची भावना येईल. जुन्या आठवणी, कौटुंबिक चर्चा यामुळे नात्यात गोडवा येईल. प्रेमसंबंधात भावनिक अपेक्षा वाढू शकतात. योग्य संवाद ठेवा, मनातले बोलून दाखवा, गप्प बसू नका. आर्थिकदृष्ट्या हळूहळू स्थिती सुधारण्याकडे कल असून घर, वाहन दुरुस्ती यावर विशेष खर्च होऊ शकतो. बचतीकडे लक्ष द्या. भावनेच्या आहारी जाऊन खर्च टाळा. कुटुंबाकडून आर्थिक सहकार्य ह्या आठवड्यात तुम्हाला मिळू शकते. आरोग्यदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना पोटासंबंधी विकार, ॲसिडिटी, थकवा जाणवू शकतो. भावनिक ताणाचा थेट परिणाम शरीरावर होणार नाही याची योग्य ती खबरदारी घ्या. गरम व हलका आहार घ्या. पुरेशी झोप घ्या. ध्यान व शांत संगीत व निसर्गात वेळ घालवा. त्यामुळे तुमचे आरोग्य चांगलं ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे दोन व सात. शुभ रंग आहे पांढरा व चंदेरी. शुभवार आहे सोमवार. शुभ दिनांक आहे नऊ व तेरा फेब्रुवारी. व कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या सोमवारी सकाळी किंवा संध्याकाळी शिवलिंगावर एक तांब्यावर दूध अर्पण करा आणि ओम सोमाय नमः हा मंत्र एकवीस वेळेला जप करा आणि तांदूळ व साखरेचे यथाशक्ती दान करा. त्यामुळे तुम्हाला मानसिक शांतता लाभेल, कौटुंबिक सौख्य आणि आर्थिक स्थिरता वाढण्यास मदत होईल.